यानंतर एक महत्त्वाची बातमी, ती राज्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडल्यामुळे त्याचा फटका मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला बसलाय. आज बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला पडू नये, कारण पावसामुळे गिराईक आणि व्यापाऱ्यांनी पाठ फिरवली.
मालाची आवक जास्त आहे, पावसामुळे गिऱ्हाईक आलेलं नाहीये आणि बाजार गिऱ्हाईक न आल्यामुळं मालाचा उठाव कमी होतो. उठाव कमी झाला म्हणजे ऑटोमॅटिक बाजार पडतात, त्याच्यामुळं बाजार चालत नाही, गिऱ्हाईक कमी आहे मालाला. काल पाऊस झाला अचानक, गिऱ्हाईकांचे किरकोळवाले व्यापारी जे आहेत त्यांचे धंदे होत नाही.
तर या पावसाचा फटका बाजार समितीला बसलेला आहे. नवी मुंबईतली ही परिस्थिती आपल्याला सांगतात आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडल्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण पाहू शकतात हा संपूर्ण जो आहे भाजीपाला पडलेला दिसून येत आहे. कारण संपूर्ण शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजी आणली होती, ते पडून आहेत आणि शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये चारशे एकोणसत्तर पेक्षा अधिक गाड्या ज्या आहेत त्या इथे दाखल झालेल्या आहेत आणि मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर विचार केला तर संपूर्ण भाज्या ज्या आहेत पडून झालेल्या आहेत. त्यामुळे अवकाळी पावसाचा जो आहे मोठ्या प्रमाणात फटका बसलेला दिसून येत आहे. कारण शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण शेतमाल इथे भाजीपाला संपूर्ण जर आपण बघितले वांगे, बटाटा, कोबी, गवार, फ्लावर, शेवग्याच्या शेंगा असं संपूर्ण जे आहे भाजीपाला इथे पडून आहे. कॅमेरामॅन अजित जाधव सह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.